हाय मित्रांनो, कडवा झाले कापून. इळा कुठं टाकला गाड्या मी? इळा टाकला इथं खाली. इळा गुती तो गाडीला. घरनं लागला ये फोन. ईशान ती आली की आता ती बी गेली. चला, का झालाय ना जर कसे दिवस ते दिवस लागलाय मावळायला. जावा म्हणलं घरी आता आणि काय. चला हो, कसं आहे नियोजन? पडून गेले वाळून बघा मित्रांनो. नांगरायचे रान मग म्हणलं घ्यावं इथून. काय करता हो, करावं लागतंय नियोजन. बघा कसं आहे नियोजन, काट आहे एक नंबरमध्ये. चला बाय बाय. मित्रांनो, प्लास्टर गोठण अंक चालू आहे. कसं आहे बघा बघा.
पाण्यात काय नाही डोक्यात.
कसे खोल कसं प्लास्टर वरचं कसं केलंय नियोजन म्हणतात. कसं होतंय आमचं, कसं आहे, कसं आणतंय
पलीकडून राहिले.
कोणाला जमत नाही. दोन दिवस नसतं. आता मागच्याला काय येतं एवढं, तो मागचं सलग असतंय. मित्रांनो, वहिनीचं काम चाललंय घराच्या मागे शेड करायचं, पण ते म्हणतात खिडकीतनं हवा यायची नाही. होय वहिनी, येईन का हवा?
मुकलेली हा.
<laughs> हा काय होय नाही तर तसं काय असतं एवढं, तसं नाहीत घाण, फक्त तुम्हाला हवा यायची नाही एवढं होईल.
हा हा खिडक्या कसं पाडल्यात नाही हवा.
कसं वातावरण झालंय आज, गार वारं सुटतंय लय मस्त पैकी पैशात.
चांगलं झालं.
वहिनी लयच बा
आवाज असं कुठं असं लोणच्याला वाटतं का तसं दिसायला.
प्लास्टर एक नंबर करतात बरं का, पण बाई ते पुढचं हापसट सोडलेला बाई तच असतं ते.
हा,
तुम्ही त्याला आतनं पिओपी बसू शकता, तसे लाईट नसते रंगी बिरंगी.
पाणी फुकट आणलंय ना.
हम्म
त्यामुळे तसं डोकावतंय.
थोडं पुढं काढलंय, निम पाणी पुढं काढलंय. हा.
काढलं पाणी.
त्या माणसांना काय माहिती आपल्याला.
हा
ते म्हणले सगळं हातराय झाल्यावर म्हणते आता निम्म पाणी पुढं निम्म पाणी माग.
ते काय झालं बाया, ते बिटाच्या हाईट आधी उचलून घ्यायची त्याला पत्रे ठोकायच्या आधी पुढल्या अंगाने पत्र्यासारखा मागं डाळ झाला नाही, थोडा नॉर्मल डाळ
हा
जा दोन्हीची लेवल
ह्या सलापाची
मागे बसला पण
मागच येत सगळे.
निम्म माग निम्म पुढं पडतंय म्हणून.
मग मुर नळ्या उघड टाकल्यात वय दोन
काय बघताय
मध्ये चढ केला
मध्ये चढ
तसं नाही आहे, नॉर्मल आहे.
नॉर्मल.
आवा म्हणजे नळ्या बसवल्या तर मग आता पूर्ण पाणी पडतंय का मागणं पाणी पडतंय ते पाऊस आल्यावर कळेल.
सामान
मोकाच्या एकसारखं घेतलं काय होतं
हा
हा सगळं सगळं असं करून ठेवलंय, नॉर्मल करून.
तिकडं वर घरात बी तुम्ही दाराकडे पाणी यायचं का कोपऱ्यात येत.
अरे ती घरात पलस्टर करताना खाली उल्या झाल्या आता त्याचे आणि ती करायचं बाया
खालची खालची फिनिशिंगच म्हणतोय होय.
ती करायचं आणि
अरे ते त्याच्या त्याचं फिनिशिंग राहिले बाया, ते नुसता साधा कोबा केलाय खाली.
अरे आत कालिवतानी हे असलं माल कालिवल्या त्यांनी
वहिनी बऱ्याच सिमेंटाच्या गोण्या संपल्या असत्या ना प्लास्टरला. प्लास्टरला वरून मोकळं सिमेंट हाणावं लागतंय वाटतं.
चाळीस गोण्या संपल्या पहिल्या वीस आणल्या तर आता पस्तीस आणल्या.
हा ना, हा ना. पण आता अलीकडला आता अलीकडला आज पूर्णच करतय वाटतं ते पोरग अलीकडला.
म्हणजे माग
त्यांना ते म्हणले
होय.
आता एवढं आजचं एक बिताड बी नाही म्हणल्या मग काय त्यांना पगार काय दिला
हो पण ते बा तेवढं सगळं घ्याय सुद्धा वहिनी लय ताप आहे, तीन हात मारा लागतोय बाया.
ते व्हाया पाहिजे ना मालकाचं तेवढं आदेश या
हा
उद्या माग काय
आदेश आदेश पाळावा लागतात का? ते पोरग कसलं, ते पोरग इरबळ कसलं सुद्धा रडत नाही बाया. आपले पोर पाच मिनिटं रडले
वरचं प्लास्टर करतोय की आपण एक वरच्या
त्याला आत न दिला असं.
बाहेर
नाही, ती दोन जोडी आत
त्यांना बाहेर बाहेर डिझाईन काढाय आपण काय तेव्हा कसं काय डिझाईन बाहेरची डिझाईन अशी दिसते पाहिजे ना आम्हाला चांगली.
हा
एक रे
हम्म
आम्हाला म्हणजे ना
ते भारी रेषेन तीन मारले ते कसं ऍक्टिव्ह वाटतंय वरच ते इटाचं तसलं बनवलंय तीन भारी दिसतंय ते.
आबा मला थोडं बाकच वाटतंय का ते दरवाजा घर असं झालंय म्हणून तसं वाटत.
कुठं बाग झाली वाटतंय तुम्हाला? <laughs> मला बाग असतोय. अरे अवघड आहे लय बाबा, काय करणार बाया,
आबा मग असं
उभा राहिली कुठं उभा राहिली कुठं लिंबा उभा राहिली इकडं लिंबाच्या तिकडं बांधकाम आहे माग
बांधकामालाच बाक आहे आता, विषय नाही.
असं झालंय ना मग जेव्हा तसं दिसतंय ना.
हा
गंज मित्रांनो काय एवढी लागली, कडबा जास्त असल्यामुळं गंज फुटे. हा नौका इकडे एवढा राहिलाय, एवढा लावला की गंजच जास्त.
मग आबा आमचं दिसतंय सेमच दिसतंय काय.
हो तुमच्यापासून बारकी होईल तुमची मोठी, तुमच्या तर आमचं ही काय पाचशेच्या आसपास असेल होय आबा.
तुमची मोठी होय.
मग आम्हाला किती आलाय? पाचशेच आलाय
हा चारशे नाही, साडे चारशेच्या पुढे कडबा.
आम्हाला पाचशे आलाय, दीड हजार कडबाय पाचशे पाचशे आलाय तिघाला.
होय
होय आबा. दीड हजाराचं आहे पाचशे पाचशे का.
दीड हजार का सतराशे काढबा का सोळाशे सतराशे
सोळाशे.
पण बाकीचं सगळं इथं लावलंय मोठं कापून काढलं.
हे इथं लावलंय होय. मग तुम्हाला त्यात का कापून काढल्याला टाकायचं जमत असेल तुम्हाला, मग काय अडचण नाही.
आता इथं घातले.
वरती बी असं म्हणल्यावर होय बाय.
वारं सुटतंय आज, काय झालंय काय माहित. आबा आता बंद करताय का चालू ठेवायचंय कामकाज? सुट्टी करायची का?
मी तर म्हणलं चिमाळाचं थोडं आणि तुला काय पाहिजे.
शेरवाळाचं नाही.
रस्ता नीट स्वच्छ आहे, पार सहा सात फूट रस्ता आहे चालत चालत आला.
वहिनी कडबा तरी किती आज सकाळ उद्या संध्याकाळ कणी असला की होईन.
वर गेलो एक लाखाचा.
किती वर तरी जायची गण बाहेर तुझ्या टोकऱ्या पतोर जाईन बळत.
अहो, मी नवीन बघितलं नाही आबा.
नाही बघितली
आणि का
त्याचं काय असतावा.
अण्णांनी काय केलं?
होय रे नितीश काय तर आली रे बाया
कांदा दिले.
आबाचं का फसली कुठं फसली म्हणतात ती फसली म्हणला ट्रक.
हा, काय माहित कसं बघ आली.
अण्णा लावले.
लावली आणि मोठ्या
मग मोठ्या दाजीने लावली का?
नाही, त्याला कमीच पडलं.
ते आणाय
कमी पडलं का? अण्णाच्या कमी किती लय सोळा सतरा हातात धरली असेल मोठी लांबची लांब.
मोठी गंज.
काय होईल?
कडबड नौकातीच असेल पण.
हा
माझा आपण किती हात आहे?
आपल्या असेल की पा पाच सहा हात असेल.
नऊ हात.
नऊ होय. लय मोठी धरी राव. मी आता म्हणलं सहा सात हातात तर आबा म्हणलं
लोकांच्या कडबड सात हात आहे.
जाओ उधर बोला रे वहिनी तुमको. बघा काय काम काज म्हणते आज चाललंय आणि बंगाट वार सुटलंय. आवाज येतोय का नाही काय माहित तुम्हाला.
नाही हात नाही यार, ती बी असा हात धरणार.
का खात नाही बाया, हात म्हणजे एवढा असतो कोपरापासून.
काय रे असं केलं.
<laughs> ती का खात झालं बाया, का खात झालं ती शाल. बायाचं मोजन काम चालू आहे तो. बाया हात धरू नको, हात नाही निसटत. <laughs> आयो काय करणार.
नव्हते.
नऊ हात आहे नऊ या.
ती बी एवढा हात धर, मी तर एवढा
हा तोट्या नको बसू बाबा. <laughs> झाली बारकी ती बी पाडचीन.
आडे आता थोडे वेळ झाला आडे.
ए कोण बघतंय का तिकडे काय चाललंय त्यांचा आवाज नेमकं? वहिनीला काम सांगतात काय तिकडल्या बाया? कशाच बाया <laughs> काय गायांना काय माळ बी होय बाय, माळ पेटल्यात आता, राखत चालावं लागेल गायांना.
काय नाही.
पाऊस झाला तरी काय लगेच फुटायचं का परिस्थिती राहिली नाही आता बाहेर.
दोन अडीच
हम्म
पंधरा दिवस झाले की चला मग.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून. जूनचा महिना, जून महिना सगळा जाईल बघ. जून जुलै, मग जुलै महिन्यात थोडं थोडं होईल काय आता, कारण ह्या वर्षी सगळं माळ हे झाल्यामुळं झाडून लुटून झाले. चला,
थांब थांब जाऊ.
हे दोन कारभारी आलं रे रानात. मित्रांनो, तोका दिसेल का तोका? एका मागे एक, एक मागे टोपीवाला आणि चला की तिकडे
तिकडं रोडला.
तिकडलं. हम्म दिसलं गाडी तसलं हेंडकुळ तीन टाकलेलं <laughs> पायपाच. हा ओके, नका थापा ना, तुम्हीच म्हणताय ना आम्हाला म्हणताय म्हणे. आबा म्हणतात लय भारी झाले.
होय आबा, कलर मारायचा लगेच.
नसतो कलर नसतो एक वर्ष तसं नका करू पांढरा ते सणला होय तसला पांढरा.
पांढरा कशाला कलर? होय आबा, डायरेक्ट कलरच मारायचा पुढल्या वेळेस.
कसं असतं ते राप राप राप. थोडा अनुभव लय बांधकाम पाणी पडले असतील. कामाची पाहणी करा बरीच माणसं. आता आम्ही नानू सुद्धा कंत्राट घेणार आहे का ना आपल्याला काय ना
काय
कंत्राट लेवलला काम चालणार आहे आमचं सुद्धा.
कसं नाही वर वर वर.
हो,
चालेल बांधतो. एक लाख वीस.
चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये.
रामकृष्ण हरी.